आपण बनवूया मटकी भात, झटपट मटकी भात. तर चला, सर्वप्रथम आपण गॅस पेटवूया. त्यामध्ये तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी टाकायची, थोडेसे जिरे, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर कांदे टाकायचे. थोडंसं फिरवून घ्यायचं. त्यामध्ये टमाटर टाकायचे. नंतर ते फिरवून घ्यायचं. हळद टाकायची, थोडंसं धने पावडर, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, वापर मीठला मस्त नाही टाकायचं, फिरवून घ्यायचं. मोड आलेली मटकीची उसळ त्यामध्ये टाकून द्यायची. मग ते फिरवून घ्यायचं. ते एकत्र करून घ्यायचं, सगळं फिरवून घ्यायचं. 1 मिनटं शिजू द्यायचं. 1 मिनिट झाल्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकायचे. ते सगळं फिरवून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवायची. 1 कप तांदूळ घेतले होते म्हणजे मी, त्यानुसार 2 ग्लास पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, छोटा ग्लास. तुम्हाला भात, मसाले भात, मटकी भात जर छान मोकळा हवा असेल तर तुम्ही प्रमाणात 1 ग्लासला 2 ग्लास पाणी टाकू शकता. त्यानंतर कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर 5 ते 7 मिनटं किंवा 10 मिनटं शिजू द्यायचं. 5 ते 7 मिनिट झाल्यावर बघू शकता किती मस्त छान मस्त वास येतो. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. आपला मटकी भात तयार. ये.